पुण्यातील वाहन चोरट्यांनी आता थेट Pune पोलिसांनाच आव्हान केलेलं आहे. खरं तर मागील अडीच महिन्यांपासून जवळपास चारशे दुचाकी चोरीला गेल्याची धक्कादायक घटना पुण्यामध्ये घडली होती आणि याची किंमत जवळपास दीड कोटी रुपयांची आहे. परंतु आता थेट Pune पोलीस आयुक्तालयाच्या बाहेर लावलेल्या पोलिसांच्याच गाड्या ज्या आहेत ते या चोरट्यांनी लंपास केलेल्या आहेत. जवळपास मागील चार दिवसांपासून तीन गाड्या Pune पोलिसांच्या चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली आणि यामुळे Pune शहरामध्ये खळबळ उडाली आहे. जर Pune पोलिसांच्याच गाड्या सुरक्षित नसतील तर सर्वसामान्यांचं काय, असा प्रश्न देखील या निमित्ताने आता उपस्थित होतोय. खरं तर गेल्या चार दिवसांपासून मागील चार दिवसांपासून निवडणूक काळा काळामध्ये हे सर्व Police अधिकारी, Police कर्मचारी त्यांची कर्तव्य जे आहेत ते निभावत होते आणि याचाच फायदा घेऊन जो आहे तो या चोरट्याने गाड्या चोरण्याचा प्रताप केलेला आहे. खरं तर या ठिकाणी सी सी टी व्ही देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या सी सी टी व्हीच्या माध्यमातून Pune Police कदाचित याचा तपास देखील घेऊ शकतात. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्यावरती अगदी शेवटपर्यंत पहिल्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये वाहन जे आहेत ते Pune पोलिसांकडून लावले जातात. त्यामुळे या सी सी टी व्हीच्या कक्षेमध्ये हे कितपत येतंय हे देखील पाहणं गरजेचं आहे. परंतु या चोरट्याच्याकडून चोरीला गेली चोरीला गेलेली ही गाडी, एक गाडीचा शोध लागला असल्याची माहिती Pune पोलिसांकडून मिळत आहे. परंतु याबाबतचा कुठलाही गुन्हा जो आहे तो अद्यापपर्यंत Pune पोलिसांनी जो आहे तो दाखल नाही केलेला. त्यामुळे Pune Police याबाबत किती तत्परतेने काम करतायत आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी, या चोरट्याला पकडण्यासाठी Pune Police इथून पुढच्या काळामध्ये नेमके काय काम करतायत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.